नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे भाजपलाच का मत द्यायचं. मित्र हो, हा व्हिडिओ जे भाजपचे पारंपरिक मतदार आहेत किंवा विरोधक आहेत, म्हणजे कोणत्याही परिस्थितीत भाजपलाच मत देणार किंवा काही झालं तरी भाजपला मत देणार नाही असा ज्यांचा पक्का निश्चय आहे, भूमिका आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही. भाजपविषयी ज्यांना सहानुभूती आहे, मोदींविषयी ज्यांना प्रेम आहे, पण ज्यांच्यावर भाजप विरोधी, मोदींविरोधी प्रचाराचा, प्रतिकूल प्रचाराचा थोडाफार परिणाम होऊ शकतो, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. पहिल्यांदा आपण एक लक्षात घेऊ की इतर देश, उदाहरणार्थ इंग्लंड आणि भारत यांच्यातला निवडणुकीतला फरक. इंग्लंडमध्ये जो सत्तारूढ पक्ष असतो आणि विरोधी पक्ष असतो त्यांच्यामध्ये अंतर काय असतं, मतभेद काय असतात, तर एक दुसऱ्यापेक्षा जास्त कार्यक्षम आहे की नाही, विचार स्पष्ट आहेत की नाही, विचार लवकर परिणाम साधणारे आहेत की नाही, लोकांशी जास्तीत जास्त संपर्क कोणाचा आहे, याविषयी मतभेद असू शकतात. पण आपलं राष्ट्र कसं बांधलं गेलं पाहिजे, राष्ट्रातले बहुसंख्याक आणि अल्पसंख्याक यांचं परस्परांशी नातं काय, धर्मनिरपेक्षता म्हणजे काय, राष्ट्रवाद म्हणजे काय, भावविश्व म्हणजे काय, भावविश्व कोणाचं असलं पाहिजे त्या राष्ट्रात, याविषयी सत्तारूढ आणि विरोधी पक्ष यांच्यात मतभेद नसतो किंवा फार मतभेद नसतो असं म्हणता येईल. भारतात मात्र भाजपच्या विरुद्ध जे पक्ष आहेत त्यांचा राष्ट्रवादाविषयीच पूर्णपणे वेगळा दृष्टिकोन आहे. भाजपला किंवा भाजपचे जे पूर्वसुरी आहेत त्यांना हे हिंदू राष्ट्र हवं आहे, जे विरोधी पक्ष आहेत त्यांना हे हिंदू राष्ट्र नको आहे. भाजपच्या हिंदू राष्ट्रामध्ये मुसलमान सुरक्षित आहेत. भाजप हा धर्मनिरपेक्ष राष्ट्राची अपेक्षा करतो, याच्यावर इतरांचा विश्वास नाही. त्यांचं म्हणणं असं, तुम्ही मुसलमानांचं काय करणार ते सांगा, त्यावरून आम्ही तुम्ही धर्मनिरपेक्ष आहात की नाही ते सांगू. त्यामुळे मुसलमानांचं हित हिंदूंचं हित इतर पक्षांना महत्त्व नाही, त्याचं महत्त्व नाही, मुसलमानांचं हिताचं काय करता ते आधी बोला, त्यावरून तुम्ही, असे गंभीर मतभेद आहेत. आणि या गंभीर मतभेद न सोडवता आल्यामुळे फाळणी झाली, इस्लामी आतंकवाद फोफावला, काश्मीरचा प्रश्न सोडवता आला नाही. त्यामुळे भाजप आणि इतर पक्ष यांच्यामध्ये गंभीर आणि मूलभूत स्वरूपाचे, ज्याच्यामुळे राष्ट्र उभं राहतं त्या विषयातच गंभीर मतभेद आहेत, जे इतर देशांमध्ये नाही. इतर देशांमध्ये देशभक्ती, राष्ट्रनिष्ठा, राष्ट्र कोणाचं याविषयी एकमत झालेलं असतं. केवळ एकमेकाच्या कार्यक्षमतेविषयी ते वाद घालतात. म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे पुढच्या काही दिवसामध्ये की भाजपविरुद्ध काही मुद्दे उपस्थित केले जाणार आहेत. उदाहरणार्थ निवडणूक रोखे हा मुद्दा आता धसाला लागणार आहे. हे जे निवडणूक रोखे मोदींनी पारदर्शकता, राजकीय पक्षांना देणग्या दिल्या जातात त्यात पारदर्शकता असली पाहिजे म्हणून निवडणूक रोखे ही संकल्पना निघाली. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वतीनं त्यामार्फत या निवडणूक रोख्यांची विक्री होत असे. आता असं काही लोकांचं, अर्थतज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की हा एक फार मोठा भ्रष्टाचार आहे. 1000हून अधिक कोटीचा हा भ्रष्टाचार. ज्यांनी 1000हून अधिक कोटीचे निवडणूक रोखे घेतले त्यातले 50%हून अधिक भाजपला मिळालेले ते त्या देणग्या, आणि भाजपला ज्यांनी ज्यांनी देणग्या दिल्या त्या ज्या कंपन्या आहेत त्यांना त्यांच्या ताळेबंदामध्ये नफा लाभ काहीच नाही आहे, तरीसुद्धा त्यांनी देणग्या दिल्या. आणि ज्यांनी दुसऱ्या कोणी ज्यांनी देणग्या दिल्या त्यांना त्या बदल्यात भाजप सरकारकडून काहीतरी मिळालेलं आहे. त्यामुळे हा उघड उघड भ्रष्टाचार आहे आणि हा फार मोठा देशव्यापी नव्हे जागतिक स्तरावर देखील हा फार मोठा भ्रष्टाचार होऊ शकतो अशी टीका आता होते आहे. या आरोपाकडे कसं बघायचं? पहिली गोष्ट म्हणजे भाजपनी भ्रष्टाचार केला असेल तर कोणत्याही परिस्थितीत त्याचं समर्थन होऊ शकत नाही. फक्त आत्ता वेगळ्या परिस्थितीमध्ये त्याच्याकडे कसं बघायचं ते आपण पाहणार आहोत.
भ्रष्टाचार हा एक मुद्दा घेतला तर भाजप आणि काँग्रेस यांच्यामध्ये इतर पक्ष, काँग्रेस आणि इतर पक्ष भाजपला भरपूर भारी आहेत, भाजपला ज्येष्ठ आहेत, त्यांचा भ्रष्टाचाराचा अनुभव भरपूर आहे. भाजपला आत्ता आत्तापर्यंत पैसे कसे खायचे हे भाजपला आणि शिवसेनेला सुद्धा सुरुवातीच्या काळात माहीत नव्हतं. आणि भाजपची जी परंपरा आहे ती संघाची आहे आणि संघ हा भ्रष्टाचार मुक्त आहे. गेल्या 100 वर्षातलं त्यांचं आपल्याला अनुभव आहे की त्यांनी 100 वर्ष भ्रष्टाचार मुक्त जीवन आणि पूर्णपणे त्यागमय जीवन ते जगलेले आहेत. त्यामुळे भ्रष्टाचार या एकाच मुद्द्यावर काँग्रेस आणि भाजप यांची तुलना होऊ शकत नाही. भाजपमध्ये जो भ्रष्टाचार असेल आणि आहे काही प्रमाणात, तो वातावरणाचा परिणाम आहे. एखाद्या ऑफिसमध्ये तुम्ही पाहिलं असेल, एखादा माणूस पैसे न खाणारा असेल, त्याचं जगणं असह्य केलं जातं आणि त्यामुळे त्याला जगण्यासाठी पैसे खावे लागतात. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे, रणनीती म्हणून इतर पक्षांची आयुधं वापरून, पैसा हे त्यांचं आयुध आहे का, मग पैसा हे आयुध वापरून आपण इतर पक्षांचा पराभव करायला पाहिजे असं भाजपनी रणनीती म्हणून ठरवलं असेल. असे अनेक मुद्दे निवडणूक रोख्यांमध्ये जर कोणी आरोप केला की भाजपचा फार मोठा भ्रष्टाचार आहे, तर त्याकडे कसं बघायचं, त्याचं समर्थन करा असं कोणी म्हणत नाही आहे, त्याकडे कसं बघायचं याचा दृष्टिकोन तयार झाला पाहिजे. दुसरं कसं आहे की हा संदेशखाली प्रकरण जे आहे पश्चिम बंगालमधलं हिंदू महिलांवर अत्याचार, ते आता न्यायालयात गेलेलं आहे आणि न्यायालयाने आत्ता अशी टीका टिप्पणी केलेली आहे की यातला 1% जरी, हे जे आरोप आहेत त्यातला 1% जरी खरा आहे असं ठरलं, दिसून आलं सत्यशोधन केल्यानंतर, तर ती अत्यंत लाजीरवाणी गोष्ट असेल. आणि ममता बॅनर्जींचं सरकार करतंय काय? ममता बॅनर्जी त्या अत्याचाराचं समर्थन करतायत. तेव्हा आपण याचा विचार करायला पाहिजे की भाजपकडून संदेशखाली प्रकरण होईल का हो? निवडणूक रोख्यांचं एखाद्या वेळेला होईल, तो वातावरणाचा परिणाम आहे. पण कोणत्याही परिस्थितीत भाजपकडून हिंदू स्त्रियांवर काय, मुसलमान स्त्रियांवर सुद्धा अशा प्रकारे अत्याचार होणार नाहीत जे ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांच्या कार्यकर्त्यांनी हिंदू महिलांवर केलेले आहेत. तर हे दोन मुद्दे आत्ता निवडणूक रोखे आणि संदेशखालीतील अत्याचार. पण फरक कुठे आहे पहा. देशाचं स्वातंत्र्य, देशाची अखंडता, देशाची सार्वभौमता आणि देशाची एकात्मता ज्या विषयावर भाजपकडून कधी धोका होईल, विश्वासघात होईल, धोकेबाजी होईल असं वाटत नाही. पण या विषयावर हे भ्रष्टाचारापेक्षा अधिक महत्त्वाचे मुद्दे आहेत. या विषयावर इतर पक्षांनी धोका दिलेला आहे. फाळणीच्या वेळेला जे तटस्थ राहिले त्यांनी सुद्धा धोका दिलेला आहे. आणि ज्यांनी फाळणी केली, आता आपण पहा, एवढं मोठं पाप फाळणीचं, देशाला अखंडपणे मुक्त केलं नाही, देशाला पाकिस्तान आधी निर्माण करून मग उरलेल्या भागात हिंदूंना सांगितलं हे तुमचं स्वातंत्र्य, त्या काँग्रेसला सुद्धा आपण निवडून दिलं आणि 70 वर्ष राज्यकारभार करू दिला. चीनच्या पराभवानंतर सुद्धा नेहरूंच्या नेतृत्वाखालील काँग्रेसला आपण निवडून दिलं. हा विचार करायचा आहे. म्हणून भ्रष्टाचार केला तरी भाजपला निवडून द्या असं म्हणत नाही आहे मी. भ्रष्टाचार केल्यानंतर त्याच्याकडे कसं बघायचं, आपण एवढा मोठा गुन्हा राष्ट्राच्या विश्वासघाताचा त्यांनासुद्धा आपण माफ केलेला आहे. तेव्हा BJPविषयी आत्ता काँग्रेस म्हणतो म्हणून, काही अर्थतज्ञ म्हणतात म्हणून भाजपच्या विरुद्ध मतदान करायचं का? कारण भाजपचा भ्रष्टाचार कसा आहे तो मतदारांच्या दबावाने सुधारता येऊ शकतो, पण मतदारांच्या दबावाने राष्ट्राचा विश्वासघात दाबला जाईलच असं नाही, कारण ते जे कारस्थान असतं त्याची पाळंमुळं खूप खोलवर गेलेली असतात. त्यामुळे राष्ट्राचे स्वातंत्र्य, अखंडता, सार्वभौमता आणि एकात्मता. आता सार्वभौमता, काश्मीरचा प्रश्न सोडवला मोदींनी आणि देशाची सार्वभौमता अखंड अक्षुण्ण ठेवली, एकात्मता त्यामुळे निर्माण झाली. नागरिकता संशोधन निर्बंध याच्यामुळे एकात्मता निर्माण होणार आहे, स्वातंत्र्याला अर्थ प्राप्त होणार आहे, जे हिंदू विस्थापित आहेत त्यांना आधार मिळणार आहे. असे जे मूलभूत विषय आहेत राष्ट्रबांधणीच्या संदर्भातले, आपल्या अस्तित्वाविषयी, आपल्या भवितव्याविषयी, हिंदू म्हणून आपल्याला जगण्याचा अधिकार आहे की नाही? भाजप सोडून इतर पक्ष जे आहेत ते तुम्हाला हिंदू म्हणून जगण्याचा अधिकार नाकारतायत. ते म्हणतायत तुम्ही राहा, पण हिंदू म्हणून नाही. भाजप हा तुम्ही हिंदू म्हणून राहा हा अधिकार मान्य करतो. याचा अर्थ इतरांच्या अधिकारांवर अतिक्रमण होत नाही आहे, फक्त त्यांना हिंदुत्वाच्या विरुद्ध काही करायला बंदी आहे.
तेव्हा भाजप आणि इतर पक्ष यांच्यातला फरक आपण लक्षात घेतला पाहिजे आणि त्या परिप्रेक्ष्यामध्ये भाजपकडून निवडणुकीच्या रोख्यांच्या संदर्भात जर काही भ्रष्टाचार झाला असेल तर त्याकडे पाहिलं पाहिजे, त्याचं समर्थन केलं पाहिजे असं नाही, पण आपला जो भाजपला मत देण्याचा निर्धार आहे तो कुठेही विचलित होता कामा नये. कारण आपण जे मत देतो आहोत ते कोण भ्रष्टाचार या मुद्द्यावर देत नाही आहोत. राष्ट्राचं स्वातंत्र्य, अखंडत्व, सार्वभौमत्व आणि एकात्मता कोण अक्षुण्ण राहणार आहे त्याला आपण मत देणार आहोत. ते भाजपला मत देताना एवढी सगळी पार्श्वभूमी आपण लक्षात घेतली पाहिजे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.